नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे पहा, मी आले आहे आता शेतामध्ये. पहा, आता शेतामध्ये हरभरा आहे बघा. उन्हाळा म्हणलं की उन्हाळ्यामध्ये आपण मग शेतकऱ्यांचे कधी पावा तेव्हा हालच असते बघा. एवढा छान हरभरा आलता, एकच पाणी पाहिजे होतं त्याला. पण कसं आहे ना, पाणी कमी पडलं बघा त्याला, आणि पाणी कमी पडल्यामुळं आणखी याच्यापेक्षा बराच आला असता. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पहा, आता मी शेतामध्ये चालले, तर याच्यावरच्या वावरामध्ये पण जाते शेतामध्ये. पहा, इथं बाजरी आहे, साईडला हरभरा आहे परत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पहा, इथं पण आता काही ना फुलं आहेत. साडी जरी जुनी पहा, इकडं पण हरभराच आहे बघा सगळं. साईडला बाजरी आहे. शेतामध्ये येडा करायला आलते बघा आता. दोन चार दिवस आलेच नाही शेतात, शेतामध्ये आले आज. पहा, काही ना टरबूज आहे बघा, टरबूज. पहा, याला आहे ना आता छोटे छोटे टरबूज लागायला लागलेत बघा. असे हे पहा, छोटं टरबूज लागले याला पण आता छान असं कळ्या आल्या बघा छान छान. आत्ता शिक माल लागायला त्याला. पहा, असे टरबूज आले छोटे छोटे. असे टरबूज लागले छोटे. टरबूज लागले बघा इथं पण असे. पहा इथं आता बाजरी. बघा कशी आहे बाजरी, सांगा कमेंट करून सर्वांनी. छान आली आहे बघा बाजरी आता.